Good morning everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी माता बैठक कशी लिहायची किंवा त्याचा विषय किंवा प्रोसिडिंग कसं मांडायचं आणि ते रजिस्टर, माता बैठकीचं रजिस्टर कसं बनवायचं किंवा जे आपलं मंथली वाउचर असेल त्याला देखील ह्या माता बैठकीचं प्रोसिडिंग वगैरे लिहून गरोदर किंवा स्तनदा माता ज्या काही माता त्या ठिकाणी उपस्थित असतील त्यांच्या साईन वगैरे घेऊन कशा प्रकारे ते आपल्या मंथली वाउचरला जोडायचं याबाबतचा हा व्हिडिओ असणार आहे. व या यावरती कमेंट देखील खूप आलेल्या होत्या की मॅडम तुम्ही माता बैठकी माता बैठकीचा व्हिडिओ बनवा किंवा माता बैठक कशी लिहायची याबाबत याबाबत मार्गदर्शन करा. तर या सर्व गोष्टी विचारात घेऊन आजचा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे जेवढ्या काही माझ्या आशा मैत्रिणी असतील त्यांनी हा व्हिडिओमधून स्किप करू नये, कारण तुम्ही माता बैठकीवरचा हा एक जरी व्हिडिओ पाहिला तरी याला यालाच अनुसरून किंवा हे लक्षात घेऊन तुम्ही विषय वगैरे कसा मांडायचा, प्रोसिडिंग कशी लिहायची हेच लक्षात घेऊन तुम्ही तुमच्या कामाच्या प्रत्येक महिन्याच्या या ज्या काही बैठकी असतील त्या व्यवस्थितरित्या लिहू शकता. त्यामुळे मधून व्हिडिओ स्किप करू नका आणि तुमच्या इतर ज्या काही आशा मैत्रिणी असतील त्यांना देखील या व्हिडिओची लिंक पाठवायला विसरू नका व आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आशांशी संबंधित प्रत्येक अपडेट आणि प्रत्येक टॉपिकवरती अतिशय उपयुक्त असे व्हिडिओ या चॅनलवरती येणार आहेत. चला तर मग जराही वेळ न घालवता सुरू करू आपण आपला आजचा व्हिडिओ. तर या ठिकाणी अशा प्रकारे माता बैठक मी ही मे महिन्याची व जस्ट आत्ता आमची दोन एक दोन दिवसापूर्वी <clears throat> झालेली ही बैठक या ठिकाणी लिहिलेली आहे. तर तुम्ही बघू शकता की सुरुवातीला मी या ठिकाणी या बैठकीचा विषय मांडलेला आहे. तर आपण विषय अशा प्रकारे याऐवजी आपण इतर प्रत्येक महिन्यात इतर कोणताही विषय इथं घेऊ शकतो व त्यावरती आधारित मार्गदर्शन किंवा त्या बैठकीमध्ये त्या गरोदर किंवा स्तनदा मातांना माहिती देऊ शकतो. तर इथं विषय मी मांडलेला आहे गरोदर व स्तनदा माता यांना आहार मार्गदर्शन, कारण गरोदर व स्तनदा माता यांना आहारविषयी योग्य योग्य आहार घेणे अतिशय महत्त्वाचे असते, कारण त्यांच्या आहारावरतीच त्यांची डिलिव्हरी किंवा त्यांचं जे काही बाळ बाळाचे आरोग्य असेल ते सर्वस्वी अवलंबून असतं. त्यामुळे या गरोदर किंवा स्तनदा माता यांना आहारविषयी योग्य मार्गदर्शन हा विषय आम्ही या महिन्यामध्ये ठेवला होता व त्यावरती आम्ही बैठक देखील घेतलेली आहे व त्याचंच प्रोसिडिंग मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, वरील विषयास अनुसरून उपकेंद्र वीट या ठिकाणी गरोदर व स्तनदा मातांची बैठक भरवण्यात आली. उपस्थित सर्व गरोदर व स्तनदांची तपासणी करून त्यांना योग्य आहारविषयक मार्गदर्शन करण्यात आले. तर अशा प्रकारचे प्रोसिडिंग आपण सुरुवातीला लिहायचे आहे. त्यानंतर बघा, आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या, फळे, डाळी इत्यादींचा समावेश करण्यास सांगितले. तसेच प्रोटीन्सयुक्त पदार्थ खाण्याचाही सल्ला देण्यात आला. त्याचप्रमाणे लोहाचे प्रमाण अधिक असणारे अन्नधान्य, गूळ, पालक व इतर पदार्थ आहारात असावेत व योग्य औषध गोळ्या आणि लसीकरणविषयक मार्गदर्शनही करण्यात आले. अशा प्रकारे आपण बैठकीमध्ये डीपमध्ये त्यांना याची माहिती सांगत आहोत, परंतु हे प्रोसिडिंग मात्र आपण शॉर्टमध्ये लिहायचं आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित त्यांची बैठक वगैरे घेऊन त्यानंतर त्या बैठकीच्या खाली आपण उपस्थित गरोदर किंवा स्तनदा मातांचे नावे वगैरे अशी व्यवस्थित लिहिणार आहोत आणि त्यांच्या स्वाक्षऱ्या देखील या ठिकाणी घेणार आहोत व शेवटी खाली एन एमची वगैरे स्वाक्षरी आपण या ठिकाणी घेणार आहोत. अशा प्रकारचा हे जी काही माता माता बैठक असेल की जी आपण मंथली घेतो किंवा अनेक वेळा देखील ही बैठक आपण भरवत असतो, तर त्या बैठकीचं प्रोसिडिंग किंवा त्या बैठकीचं प्रत्येक महिन्याची अशा प्रकारची बैठक व्यवस्थितरित्या लिहून आपण त्याचं रजिस्टर देखील बनवू शकतो किंवा जे काही आपलं मंथली वाउचर असेल त्याला देखील ही बैठक अशा प्रकारे जोडून देऊ शकतो. अशा प्रकारे हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला किंवा इतर आशा स्वयंसेविकांच्याशी संबंधित इतर टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ हवे असतील तर कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ हवा आहे ते तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवा, म्हणजे त्या अनुषंगाने तुम्हाला उपयुक्त असे व्हिडिओ या चॅनलवरती बनवले जातील. धन्यवाद.